अशी एखादी कंपनी जी एकशे साठ देशांपेक्षा जास्त देशांमध्ये चालते व लाखो लोकांना हेल्थ प्लस वेल्थ, हेल्थ आणि वेल्थ दोन्ही देते. तुम्ही ऐकले का अशा कंपनीबद्दल किंवा तुम्हाला माहीत आहे का? तर आज मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे अशाच एका कंपनीबद्दल, तर शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघा. Hi friends, I am Sakshi, digital web Sakshi. आज मी तुम्हाला सांगणार आहे अशाच एका कंपनीबद्दल आणि ती कंपनी नेमकं काय करते आणि ती आपल्यासाठी कशी युजफुल आहे हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण घेऊया त्या कंपनीबद्दल थोडंसं नॉलेज, तिची थोडीशी इन्फॉर्मेशन. मी आज तुम्हाला सांगणार आहे F L P. F L P म्हणजे फॉरेवर लिव्हिंग प्रोडक्ट्स ही कंपनी आणि ही कंपनी अमेरिकेत बनलेली आहे. अमेरिकेपासून हिची सुरुवात झाली होती. ही एक डायरेक्ट सेलिंग कंपनी आहे जी एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तरपासून जगभर काम करायला लागली. आज ही कंपनी एकशे साठ देशांपेक्षा जास्त कंट्रीजमध्ये, जास्त देशांमध्ये काम करते आणि ती लोकांना हेल्थ हेल्दी लाईफचे प्रोडक्ट्स म्हणजेच ॲलोवेरापासूनचे प्रोडक्ट, बी हनीपासूनचे प्रोडक्ट एकदम ओरिजिनल आणि नॅचरल प्रोडक्ट बनवून भे पोहोचवते लोकांपर्यंत. त्याचबरोबर वेल्थ पण देते आणि त्याबरोबर पैसे कमवायचा एक सुवर्ण संधी, एक सुवर्ण मौकाही देते. सेकंड पॉईंट, फॉरेवर कंपनीचे नॅचरल प्रोडक्ट बनते का? हो, आणि ते कोणते आहेत ते जाणून घेऊया. तर फॉरेवर कंपनीचे एकदम नॅचरल आणि ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे जे ॲलोवेरा म्हणजेच कोरफड आणि बी हनीपासून बनलेले असतात. तर त्यात कोणते प्रोडक्ट्स आहेत? त्याच्यात आहेत चार प्रकारचे प्रोडक्ट. फर्स्ट, हेल्दी न्यूट्रिशन्सचे प्रोडक्ट्स. त्यात आहे aloe vera gel, Arctic Sea, omega three. Arctic Sea म्हणजेच ओमेगा थ्री जे आपण बाहेर खूप दुकानांमध्ये शोधत असतो, तेही ओरिजिनल पाहिजे असेल तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करावं लागेल माझ्याशी व मी तुम्हाला सांगते अजूनही प्रोडक्ट, अजून असे खूप प्रोडक्ट्स आहेत. सेकंड, स्किन केअर आणि ब्युटी प्रोडक्ट्स जसं bee pollen cream, aloe vera jelly, etcetera etcetera खूप आहेत. थर्ड, वेल्थ मॅनेजमेंट प्रोडक्ट जसं की सी नाईन किट तुमची वेट मॅनेजमेंट करण्यासाठी खूप हेल्पफुल आहे, etcetera. Fourth, personal care products, tooth gel, फॉरेवरचं भृंगराज hair oil आणि aloe ओएको face and body soap, हा सोपही खूप महत्त्वाचा आहे व खूप युजफुल आहे, एक्सेट्रा एक्सेट्रा खूप प्रोडक्ट्स आहेत. अजूनही कमाल प्रोडक्ट्स आहेत, म्हणजेच आपण त्यांचा फायदा कसा उचलू शकतो. किंवा फोर्थ पॉईंट, एकदम कंप्लीट वेलनेस सोल्युशन. त्याचबरोबर त्याआधी आपण कोण कोण फॉरेवरमध्ये वर्क करू शकतो, कोण कोण बिझनेस करण्यास व बिझनेस करू शकतो, यासाठी जाणून घेण्यासाठी तुम्हाला शेवटीपर्यंत हा व्हिडिओ बघावा लागेल व फॉरेवरची खासियत आत्ता मी तुम्हाला सांगणार आहे.
फोर्थ पॉईंट, फॉरेवरची खासियत. फॉरेवरमध्ये तुम्ही डिस्ट्रीब्युटर बनू शकता. डिस्ट्रीब्युटर I D काढून घर बसल्या बिझनेस करू शकता. जर तुम्हाला I D म्हणजेच जर तुम्हीला I D म्हणजेच Forever distributor I D distributor I D त्याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशनचा व्हिडिओ मी बनवलेला आहे. जर तुम्हाला हवा असेल तर मी तो डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओची लिंक टाकते, तिथून तुम्ही कलेक्ट करून सगळं बघू शकता. त्यातच second point, no boss no target. तुम्हाला बॉसची कटकट नाही, नो टार्गेटची डिमांड. तुम्ही तुमचं काम तुमच्या पद्धतीने तुमच्या फ्लेक्सिबल टाईममध्ये करू शकता. यात तुम्हाला काय मिळतो? यात तुम्हाला चांगला डिस्काउंट मिळतो. सेकंड, तुम्हाला बोनस मिळू शकतो. थर्ड, तुम्हाला प्रत्येक प्रोडक्ट मागे कमिशन मिळतं. तुम्हाला कमिशन बेस बिझनेस आहे हा, तुम्हाला कमिशन मिळतं. फोर्थ, तुमचा टीम इन्कम होते. फिफ्थ, तुम्ही इंटरनॅशनल रिकॉग्निशन करू शकता. म्हणजे तुम्ही एकशे साठ देशांपेक्षा जास्त देशांमध्ये, आता ते एकशे पासष्ट देश झाले आहेत, म्हणजे पासष्टच्या पुढे गेले आहेत, तर एकशे पासष्टपेक्षा जास्त देशांमध्ये तुम्ही बिझनेस करण्याची संधी मिळते. आता तुमचा महत्त्वाचा पॉईंट होता कोण कोण यामध्ये काम करू शकतं. म्हणूनच फ्रेंड्स, फॉरेवर कंपनी ही फक्त प्रोडक्ट्स बेस्ड कंपनी नाही, तर ही अशी एक ऑपॉर्च्युनिटी आहे जिथे तुम्हाला हेल्थ प्लस वेल्थ म्हणजे healthy lifestyle with wealthy lifestyle हे दोन्ही मिळू शकतं. जर तुम्ही स्टुडंट आहात, जर तुम्ही हाऊसवाईफ असाल, जर तुम्ही जॉब करत असाल किंवा तुम्ही प्रोफेशनली डेव्हलप करण्याची संधी शोधत असाल तर तुम्ही करू शकता फॉरेवरमध्ये. तुमच्यासाठी आहे फॉरेवर. तर त्यात करू शकता तुम्ही Work Form Home. त्यासाठी त्यातूनच तुमची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसुद्धा घडू शकते, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसुद्धा करू शकता. तर ही होती फॉरेवर कंपनीची बेसिक माहिती, बेसिक इन्फॉर्मेशन. तर तुम्हालाही फॉरेवर फॅमिलीला जॉईन करायचं असेल तर तुम्ही माझ्या टीमचा भाग होऊ शकता, माझ्या टीमचा भाग होऊ शकता किंवा एफ एल पीमधले काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला माझ्या टीमचा भाग व्हायचा असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी खाली नंबर दिलेला आहे किंवा व्हॉट्सॲप लिंक दिले आहे, तिथे जाऊन तुम्ही फक्त टेल मी मोर असं टाईप करा. तुम्हाला लगेच जी क्वेश्चन्स पडतील त्या क्वेश्चन्सचे मी आन्सर द्यायला रेडी आहे. सिक्स्थ पॉईंट, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. बाय बाय फ्रेंड्स. तुम्हाला पुढचा व्हिडिओ कशाविषयी हवा आहे हेही नक्की सांगा कमेंटमध्ये. Bye bye.